नमस्कार मित्रांनो, unknowntraveller1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत धनगरी जीवन. तुम्ही इकडे बघू शकता, सगळी मेंढरं रानावनात चरत आहे आणि इथले जे छोटे मोठे पोरं, त्याचबरोबर सगळे लोक कसे राहतात. हे भटक्या विमुक्त जाती आहेत आणि ह्यांचं जगणं म्हणजे इकडे तिकडे रानोरान हिंडून, जिकडे जनावरांसाठी खायला मिळेल तिकडे जाऊन तिथे राहणं. त्यांनी आपण बघूया कशी कशी व्यवस्था केली आहे. कुत्रे वगैरे, त्याचबरोबर कोंबडे वगैरे असतात त्यांच्याकडे. इथे तुम्ही बघू शकता की हा कोंबडा. वारुडीच्या काय आडनाव? करणे. माहोरे आहे ना तुमच्या गावाला? माहोरे, माहोरे नाही का? का रे, मेंढ्याला आणलं काय की पिल्लायले? तुझं नाव काय रे?
दीपक.
दीपक. मर्र, मे मे. अरे अरे. मे.